नमस्कार मित्रांनो, थोरांचा जीवन परिचय या उपक्रमात शाळा जिप प्राथमिक शाळा खोकरपाट ता अमळनेर जि जळगाव थोरांचा महात्मा गांधी यांचा जीवन परिचय सादर करणार आहे.
महात्मा गांधी यांचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी असे होते. त्यांचा जन्म दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तर मध्ये गुजरातमध्ये पोरबंदर येथे झाला. त्यांच्या आईचे नाव पुतळीबाई असे होते. त्यांच्या कस्तुरबा गांधी त्यांच्या सोबत एकोणीसशे सत्याऐंशी साली ते मेट्रिकची परीक्षा उत्तीर्ण झाले. एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशी साली महात्मा गांधी बॅरिस्टर होण्यासाठी बॅरिस्टर होण्यासाठी बॅरिस्टर होण्यासाठी इंग्लंडला गेले. भारतात परत आल्यावर त्यांनी मुंबई येथे वकिली सुरू केली.
शांतिदूत तुम्ही देशांचे शांततेची केली कामना, सत्य व अहिंसेचे संदेशाने जागवली स्वातंत्र्याची भावना. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव दिव्यांश शरद पाटील. मी इयत्ता दुसरी शिकते. आज मी आपल्यासमोर आपल्यासमोर अहिंसेच्या पुजारी राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या विषयी बोलणार आहे. महात्मा गांधी यांचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी. त्यांचा जन्म दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तर रोजी झाला. ते महान नेते होते. मला त्यांच्या अभिमान आहे. सर्वांना गांधी जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.
सन एकोणीसशे तीस मध्ये इंग्रजांनी लादलेल्या मिठावरील कराविरोधात त्यांनी हजारो भारतीयांचे चारशे किमी लांब दांडी यात्रेमध्ये प्रतिनिधित्व केले. सन एकोणीसशे बेचाळीस मध्ये त्यांना भारत इंग्रजांविरोधात भारत छोडो आंदोलन चालू केले. या आणि इतर कारणासाठी त्यांना भारतात आणि दक्षिण आफ्रिकेत अनेक वेळा तुरुंगवास भोगावा लागला. गांधीजींनी आयुष्यभर सत्य आणि अहिंसा या तत्वाने पुरस्कार केला. स्वतः देखील या तत्वाने जगले आणि इतरांनीही तसे करावे असे सुचविले.
महात्मा गांधींनी खेड्यांना खऱ्या भारताचे मूळ म्हणून पाहिले. त्यांनी सर्व महात्मा गांधींनी खेड्यांना खऱ्या भारताचे मूळ म्हणून पहिल्यांदा शेवटच्या वर्षांमध्ये फाळणीमुळे व्यक्तित झालेल्या गांधीजींनी हिंदू मुस्लिम दंगे थांबवण्यासाठी प्रयत्न केले. हिंसात्मक मार्गाने स्वातंत्र्य मिळवण्यासाठी त्यांनी सर्व जंगलात प्रेरित केले. इसवी सन एकोणीसशे चौवेचाळीस मध्ये त्यांना राष्ट्रपिता राष्ट्रपिता असे संबोधक लावले गेले असे संबोधक लावले गेले. गांधीजींनी हे सविनय सत्याग्रहाच्या कल्पनेतून सत्याग्रहाचे कल्पनेचे जनक होते.
सन एकोणीसशे चौदा मध्ये दक्षिण आफ्रिकेतल्या कार्यामुळे त्यांनी प्रथम सुभाष सुभाषचंद्र बोस यांनी महात्मा ही पदवी बहाल केली. ते एकवीस वर्ष दक्षिण आफ्रिकेतल्या वास्तव्यास होते. तिथेच त्यांनी अहिंसा व असहकार तत्वावर आधारित सत्याग्रहाचा उपयोग गांधीजींनी प्रथम केला. पुढे वयाच्या पंचेचाळीसव्या वर्षी एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये ते भारतात परतले. इसवी सन एकोणीसशे एकवीस मध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे सूत्रे सांभाळल्यानंतर गरिबी निवारण, आर्थिक स्वावलंबन, स्त्रियांचे समान हक्क, सर्वधर्म समान हक्क, समान समान अस्पृश्यता निवारण आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे सर्व राज्य यांच्यासाठी देशभर चळवळ चालू केली.
शिक शिक बाळा शिक शिक बाळा
मराठी शाळा.
मराठी शाळा.
Twinkle twinkle little star,
शाळा
twinkle twinkle little star.
शाळा.
धन्यवाद.